बदल पाहतायत. लोकांना असं वाटतंय की आता बदल करण्याची वेळ आली, परिवर्तन करण्याची वेळ आली आहे आणि तो विश्वास त्यांना शिवसेनेमध्ये दिसतोय. आणि आम्हाला खात्री आहे की डहाणूमध्ये सुद्धा शिवसेना नगराध्यक्षासह नगरसेवक हे मोठ्या संख्येने निवडून आणेल. मोठा आणि छोटा भाऊ हे वाक्य आहे. मला मी आपण आम्ही कोणालाही छोटा भाऊ समजत नाही, परंतु हे आहे की शिवसेना या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या स्वरूपामध्ये या नगर परिषदांमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित केल्याशिवाय राहणार नाही.
सर, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये तथाकथित काही लोकांनी शिंदे साहेबांचं नाव घेतलं, त्याला काउंटर करण्यासाठी आपण केली होती की मतदारांमध्ये घोळ झालेल्या घोळाला निवडणूक आयोग जबाबदार आहे ह्यासाठी केली?
नाही नाही काही लोकांनी उगाच शिंदे साहेबांचं नाव, शिंदे साहेबांचं व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे की त्यांची लायकीही नाही समोरच्यांची, की जे ते पदाधिकारी नाहीत भाजपचे. तर मुळात आमचा प्रश्न असा होता की ज्या विषयाचा काही सुतराम संबंध कुठल्या पक्षाशी नाही आणि मुळात उलट या सर्व विषयाकरता जो काही मतदारामध्ये घोळ झालेला आहे तो घोळ मिटवण्याची जबाबदारी सर्वपक्षीय लोकांची असताना त्याचेच त्याचं समर्थन करताना दिसले जे काही सोकॉल्ड भाजपचे कार्यकर्ते होते. आणि आज पालघर नगर परिषदेमध्ये जो काही मतदार वेगवेगळ्या प्रभागामध्ये दुभागले गेले आहेत ते त्याची व्यवस्थितपणा होणं गरजेचं असताना तेच त्याचं समर्थन करताना दिसलं. म्हणजे जर जेव्हा मतदान होणार आहे त्या मतदानाच्या वेळी तो गोंधळ होणार, ह्याला जबाबदार हे बीजेपीचे काही जे कार्यकर्ते ज्यांना पत्रकार परिषद घेण्याची परमिशन दिली होती का, हा मुद्दा आहे, ते असणार आहेत का? आमच्या सर्वांचं कर्तव्य आहे की योग्य मतदाराला त्याच प्रभागामध्ये मतदान करण्याचा अधिकार मिळणं, ह्याच्याकरता सर्वांनी कारवाई करणं गरजेचं असताना त्यांच्या शिंदे साहेबांचं नाव घेण्याचा प्रयत्न केला तो त्यांच्या व्यक्तित्वाच्या ते खूप खाली आहेत. ते आमचे साधे कार्यकर्ते त्यांना उत्तर देणार नाहीत, परंतु त्यांना नाव घेतल्यामुळे आज आम्हाला पत्रकार परिषद घ्यावी लागली. पण या माध्यमातून हेही सांगावं असं वाटतं की जी काही दुबार दुबार नाव म्हणता येणार नाही, जी नावं इकडे एकाच कुटुंबातील नावं जिकडे तिकडे गेली आहे ही त्याच प्रभागात असणं हे गरजेचं होतं. काही प्रमाणामध्ये ते करेक्ट झालेलं आहे, परंतु मोठ्या प्रमाणावर ते झालेलं मिळत नाही आणि ह्यामुळे खूप मोठा गोंधळ होणार आहे हे निश्चित आहे.
सर, पालघरमध्ये आपल्या पक्षाकडून दोन ते तीन नावं इच्छुक असल्याचं समोर येत आहे आणि आता फक्त चार दिवस उरलेत. काही याच्यावर वरिष्ठांपर्यंत काही याच्या सूचना गेलेल्या आहेत का?
नाही, बघा, आमच्या पक्षामध्ये जे नेतृत्व निर्णय घेतं त्याची अंमलबजावणी होते आणि शिंदे साहेब हे आमच्या पक्षामध्ये हा कार्यकर्त्यांचा पक्ष असल्यामुळे इच्छुक असणं हे काहीच वाईट नाही आणि सर्व ताकदीचे आमचे कार्यकर्ते असल्यामुळे आणि त्यांनी त्यांचा पालघरच्या विकासामध्ये योगदान असल्यामुळे त्यांचा तो अधिकारी आहे. पण शेवटी जो निर्णय शिंदे साहेब घेतील त्याला सर्व मान्य करतील आणि जो निर्णय घेतील त्या अनुषंगाने नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक यांना निवडून आणण्याकरता सर्व शिवसैनिक एकदिलाने काम करून त्या निवडून आणल्याशिवाय राहणार नाही हा मला ठाम विश्वास आहे.
आता अनौपचारिक सांगा ना कोण इच्छुक आहे.